Bhadgaon तालुक्यातील कजगाव-नागद हा रहदारीसाठीचा मुख्य रस्ता असून गेल्या बऱ्याच वर्षांपासून या रस्त्याचे काम रखडले आहे. रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून बांधकाम विभागाचा साधा कर्मचारी खड्ड्यांमध्ये माती टाकण्यासाठी सुद्धा येत नसल्याने वाहनधारकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या रस्त्यावर वाहनधारक जीव मुठीत घेऊन वाहन चालवत आहे. हा रस्ता जळगाव जिल्ह्यास मराठवाड्यास जोडणारा अगदी जवळचा रस्ता मानला जातो. कजगाव, पिंपरी, भोरटे, खाजोडे, नेरी, वडगाव, नागद अशा बऱ्याचशा गावांना जाण्यासाठीचा हा मुख्य रस्ता असल्याने या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे अशी मागणी होत आहे. या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या रस्त्याने महिला, वृद्ध, शाळकरी मुले असे अनेक नागरिक प्रवास करीत असताना अपघात झाल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. बऱ्याच वेळा तक्रार देऊन देखील संबंधित अधिकारी या रस्त्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. लवकरात लवकर या रस्त्याचा प्रश्न मार्गी न लागल्यास परिसरातील गावकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आज दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता देण्यात आला आहे.
खाजोळा नागद दोन जिल्ह्यांना रस्ता जोडला जातो हा. कजगावपासून तर नेरीपर्यंत रस्त्याची अशी दुरावस्था आहे की वाहन चालवताना कसरत करावं लागते. काही खड्डे असे की एक एक ट्रॉली माती बसेल त्यात. संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं, कमीत कमी रस्त्याचं काम होईल तेव्हा होईल. 2019पासून दुपदरीकरण होणार आहे म्हणून हा रस्ता खंडित आहे. पुढच्या वर्षी होईल, त्याच्या पुढच्या वर्षी होईल. दरवर्षी खड्डे मोठे मोठे होत आहेत. वाहनधारक एकमेकाच्या अंगावर येतात खड्डा चुकवायला.
कोणी ॲक्सिडेंट होता का रस्त्यावर?
ॲक्सिडेंट होता नाही, झालेत. 8 ते 10 ॲक्सिडेंट झालेत. तीन चार जणांचे पाय मोडलेत, काही जण स्लिप झाले.
गुडघ्या एवढे खड्डे पडलेले आहेत.
बाई माणूस एक साईडला बसलेली असती, खड्डं चुकवताना चालकाचा बॅलन्स जातो.
बरेचसे अपघात झाले रस्त्यावर.
लहान पोरांना शाळेत जायला त्रास आहे.
संबंधित अधिकारी याकडे लक्ष देत नाही का?
संबंधित अधिकारी सांगताय की पारोळ्यापासून काम चालू झालेलं आहे, तुमच्या रस्त्याचं काम होणार आहे. कधी होणार आहे?
हा रस्ता एखादीचा जीव घेईल तेव्हा होईल का काम?
हा.
एखादीचा जीव घेईल तेव्हा रस्त्याचं
जीव पण गेलेत साहेब, दोन ॲक्सिडेंट, जीव पण गेलेले आहेत. एक छोटा ट्रॅक्टरवाला खड्ड्यातून उतरून पलटी झालेला आहे. आमच्याच गावातला एक जीव गेलेला आहे रस्त्यामुळे.
तरी रस्त्याचं काम होत नाही. भाऊ नमस्कार, आपण कुठले राहणार आहेत?
नमस्कार, मी सागर नेताजी पाटील, राहणार खाजोळा, तालुका पाचोरा. आमचा विषय असा आहे, हा रस्ता आहे, इथून 4 किलोमीटर कजगाव आहे. इकडे जर आपल्याला संभाजीनगर जायचं असलं शॉर्टकट, कजगाव वगैरे भडगाव नगर देवड्यावरून कुठूनही आपल्याला जर आपल्याला संभाजीनगर जायचं आहे शॉर्टकट आपल्या चाळीसगाव न जाता, तर या रस्त्याचा वापर व्हायचा.
भरपूर अंतर, वेळ आणि त्यानंतर इंधनाची पण बचत व्हायची. रस्ता खूप खूप रहदारी होती. इकडे बागायत एरिया आहे सगळा. बागायत एरिया असल्यामुळे इकडे केळीच्या गाड्या, मोसंबीच्या गाड्या, शेती उपयोगी म्हणजे जायला यायला सोयीस्कर होतं, दळणवळणासाठी चांगला रस्ता. परंतु या 2 वर्षापासून या रस्त्याची अवस्था अशी दयनीय आहे की सांगायचा उद्देश म्हणजे एखाद्याचा जीव जाईल असे खड्डे आहे. खड्डे आता तुम्हाला सांगतो, आता हे शेतकरी वर्ग रात्र पहाटचे इकडून जाता, एखादी गाडी सरकली, घसरली, एखाद्याचा जीव गेला तर त्याला प्रशासन जबाबदार राहील का? बस तेवढंच माझं म्हणणं आहे, बस दुसरं काही नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.